दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, पाकिस्तानचा धिक्कार. भारत माता की जय. वंदे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. त्याच पार्श्वभूमीवर Nashik मधील मेन रोड येथील गाडगे महाराज पुतळा येथे निषेध व्यक्त करत सकल हिंदू समाज यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा जाळत पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी येथील कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
काल पहलगाम येथे जी खऱ्या अर्थाने माणुसकीला कलंक लावणारी घटना घडली, आजपर्यंत असं घडलं नाही. ते म्हणतात कुराणात असं म्हटलंय की काफीर जो असेल त्याला हाल हाल करून तो जोपर्यंत तो कलमा पडत नाही तोपर्यंत त्याचे हाल करायचे आणि निर्घृणपणे मारायचं. काल त्यांनी दाखवून दिलं. पाक टी आर एफ अशी जी संघटना आहे पाकिस्तान धार्जिनी, तिने हे कृत्य केलं, त्याचा प्रथमतः मी निषेध करतो. अठ्ठावीस आमचे हिंदू बांधव त्या ठिकाणी पर्यटन म्हणून गेलेले होते, त्यांचा अत्यंत निर्घृणपणे त्यांचा मेंदू बाहेर निघाला, अशा पद्धतीने त्यांना मारलं. त्या सर्व पुण्यात्म्यांना श्रीराम प्रभू आई तुळजा भवानी त्यांना चिरशांती देवो अशी प्रार्थना करतो. भारत सरकारला एकच आमची विनंती राहील की पाकिस्तान या जगाच्या नकाशावर राहिला नाही पाहिजे, असं व पाऊल आता उचलण्याची वेळ आलेली आहे. सातत्याने दहशतवादी पुढं करून, अतिरेकी पुढं करून या हिंदुस्थानचे लचके तोडण्याचे जे काम करतात त्यांना कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि या प्रस्थापित भारत सरकार, नरेंद्रजी मोदी, आपण त्वरित याच्यावर पाऊल उचलावं, अन्यथा या हिंदुस्थानातील सर्व हिंदू ते सीमेवर आल्याशिवाय राहणार नाही.
आज Nashik शहर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या ज्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले आहे त्या सर्वप्रथम मी नागरिकांना, हिंदू बांधवांना सकल हिंदू समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता त्यात हिंदूंना निष्पापपणे मारण्याचं काम आणि हिंदू म्हणून जो हिंदू बांधव आहे त्याला विचारून तुझी तुझा धर्म कोणता, तुझा धर्म विचारून त्यांचा त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे. अतिशय क्रूर पद्धतीने अशा या भ्याड हल्ल्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही धिक्कार करतो आणि आपल्या या ह्या हिंदू समाज हा पूर्णपणे एकदम आहे की या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. मी पुनश्च एकदा त्यांच्या सर्व कुटुंबियांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
केंद्र सरकारकडे काय मागणी?
केंद्र सरकारकडे अशी मागणी आहे का जशास तसं उत्तर या दिलं पाहिजे आणि याही पुढे असे कधी भ्याड हल्ले व्हायला नको, तसं केंद्र सरकार हे त्या पद्धतीने पावलं उचलतं आहे आणि शंभर टक्के आम्हाला माहिती आहे हे हिंदूंचं जे सरकार आहे केंद्रातलं ते शंभर टक्के त्यांना जसंच तसं त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने उत्तर देईल ही आमची अपेक्षा आहे.
यावेळी रामसिंग बावरी, भरत डांगरे, हिंदुस्तान शिवप्रतिष्ठान, ओम पवार, सकल हिंदू समाज, यश खैरे, अमोल गुणवंत, कालीचरणदास महाराज, आसाम कामाख्या मंदिर, पवन लुंगसे, विष्णू जाधव, सागर दाते, संतोष दाते, गणेश खांदवे यांसह पंधरा ते वीस पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.